गुरुचरित्र अध्याय एकोणतिसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा निरोपिलीसी, भस्म महात्म्य श्रीगुरुसी पुसिले त्रिविक्रम भारतीने. पुढे कथा कवणेपरी झाली असे गुरुचरित्री, निरोप द्यावा सविस्तारी, सिद्धमुनी कृपासिंधू. ऐसे विनवी शिष्य राणा, ऐकोनी सिद्ध प्रसन्नवदना, सांगतसे विस्तारून भस्म महात्म्य पर्येसा. श्रीगुरु म्हणती त्रिविक्रमासी, भस्म महात्म्य मज पुससी, एकचित करुनी मानसी, सावधान ऐकपा. पूर्वापरी कृतयुगी वामदेव म्हणिजे योगी, प्रसिद्ध गुरु तो जगी, वर्तत होता भूमीवरी. शुद्ध बुद्ध ब्रह्मज्ञानी, ग्रेह सारादी वर्जुनी, कामक्रोधादी त्यजुनी, हिंडत होता महिवरी. संतुष्ट निस्पृह असे मौनी, भस्म सर्वांगी लावोनी, जटाधारी असे मुनी, वल्कल वस्त्र व्याघ्राजीन. ऐसा मुनी भूमंडळात नाना क्षेत्री असे हिंडत, पातला क्रौचारण्यात जेथे नसे संचार मनुष्यमात्राचा. तया स्थानी असे एक ब्रह्मराक्षस भयानक, मनुष्यादी जीव अनेक भक्षीचे परियेसा. ऐशा अघोर वनात वामदेव गेला हिंडत, ब्रह्मराक्षस अवलोकित आला घावोनी भक्षावया.
ब्रह्मराक्षस क्षुधाक्रांत आला असे भक्षू म्हणत, करकरा दात खात, मुख पसरुनी जवळी आला.
राक्षस येता देखोनी वामदेव निशंक धीर मनी, उभा असे महाज्ञानी, पातला राक्षस तयाजवळी. राक्षस मनी संतोषत, ग्रास बरवा लाधला म्हणत, भक्षावया कांक्षा बहुत, येवोनी धरला आलिंगोनी. आलिंगिता मुनीश्वरासी, भस्म लागले राक्षसासी, जाहले ज्ञान तयासी, जातिस्मरण जन्मांतरीचे. पातक गेले जळोनी, राक्षस झाला महाज्ञानी, जैसा लागता चिंतामणी, लोह सुवर्ण केवी होय.
जैसा मानससरोवरास वायस जाता होय हंस, अमृत पाजिता मनुष्यास, देवत्व होय परियेसा.
जैसे का जंबूनदीत घालिता मृत्तिका कांचन त्वरित, तैसा जाहला पापी पुनीत, मुनीश्वराचे अंगस्पर्श. समस्त मिळती कामना, दुर्लभ सत्पुरुषाचे दर्शन, स्पर्श होता श्रीगुरुचरण, पापा वेगळा होय नर. ब्रह्मराक्षस भयानक, काय सांगो त्याची भूक, गजतुरग मनुष्यादिक, नित्य आहार करी सकळ. इतुय भक्षिता तयासी, न वचे भूक परियेसी, तृषाक्रांत समुद्रासी, प्राशन करिता न वचे तृषा. ऐसा पापिष्ट राक्षस होता मुनीचा अंगस्पर्श गेली क्षुधा, तृषा, आक्रोश, झाला ज्ञानी पर्येसा. राक्षस ज्ञानी होऊनी लागला मुनीश्वराचे चरणी, त्राही त्राही गुरु शिरोमणी, तू साक्षात ईश्वर. तारी तारी मुनिवरा, बुडालो अघोर सागरा, उद्धरावे दातारा, कृपा सिधू जगदीशा. तुझ्या दर्शन मात्रेसी जळत्या माझ्या पापराशी, तू कृपाळू भक्तांसी, तारी तारी जगद्गुरु. येणेपरी मुनिवरास विनवीतसे राक्षस, वामदेव कृपासुरस पुसतसे तयेवेळी. वामदेव म्हणे तयासी, तुवा कवणाचा कवणवंशी, ऐसा अघोर ठाई वससी, मनुष्य मात्र नसे ते ठाई. ऐकोनी मुनीचे वचन, ब्रह्मराक्षस करी नमन, विनवीतसे कर जोडोन, ऐक त्रिविक्रम मुनिराया. म्हणे राक्षस तयेवेळी, आपणासी ज्ञान जहाले सकळी, जातिस्मरण अनंतकाळी पूर्वापरीचे स्वामिया.
तयामध्ये माझे दोष, उत्कृष्ट जन्म पंचवीस दिसतसे प्रकाश ऐक स्वामी वामदेवा. पूर्वजन्मे पंचवीसी होया राजा यवन देशी दुर्जय नाम आपणासी दुराचारी वर्तलो जाण. म्या मारिले बहुत लोक, प्रजेसी दिधले दुःख, स्त्रिया वरिल्या अनेक राज्यमध्ये करुनिया. वरिल्या स्त्रियांव्यतिरिक्त बलात्कारे धरिल्या अमित, एक दिवस देवोनी रती, पुनर्पी न भोगी तयासी. एके दिवशी एकीसी राती देवनी त्यजी तिसी, ठेविले अंतर्गृहासी, पुनर्पी तिते न देखे नयनी. ऐसे अनेक स्त्रियांसी ठेविले म्या अंतर्गृहासी, माते शापिती अहर्निशी, दर्शन नेदी म्हणूनिया. समस्त राज्ये जिंकुनिया आणि स्त्रिया धरोनिया एक एक दिवस भोगुनिया, त्या ते ठेविले अंतर्गृहासी. जेथे स्त्रिया सुरूपे असती, बळे आणून देई मी रती, ज्या न येती संतोषवृत्ती, तया द्रव्य देऊनी आणवी. विप्र होते माझे देशी, ते जाऊनी राहिले आणि देशी जाऊनी आणि त्यांचे स्त्रियांसी भोगी आपण उन्मत्तपणे. पतिव्रता सुवासिनी विधवा मुख्य करोनी, त्या ते भोगी उन्मत्तपणी, रजस्वला स्त्रियांसी देखा. विवाह न होता कन्यांसी बलात्कारे भोगी त्यांसी, येणेपरी समस्त देशी उपद्रविले मदांधपणे. ब्राह्मण स्त्रिया तीन शते, शतचारी क्षत्रिया ते, वैश्यणी वरिल्या षटशत, शूद्र स्त्रिया सहस्त्र जाण. एक शत चांडाळिणी, सहस्त्र वरिल्या पुलदिनी, पाच शत स्त्रिया डोंबिणी, रजकिणी वरिल्या शतचारी. असंख्यात वारवनिता भोगिल्या म्या उन्मत्तता, तथापि माझे मनी तृप्तता नाही झाली स्वामिया. इतुक्या स्त्रिया भोगून संतुष्ट नव्हे माझे मन, विषयासक्त मद्यपान करी नित्य उन्मत्ते. वर्तता येणेपरी देखा, व्याधिष्ठ झालो यक्ष्मादिका, परराष्ट्रराजे चालोनी ऐका, राज्य हिरतले स्वामिया. ऐसेपरी आपणासी मरण जाहले परियेसी, नेले दूती यमपुरासी, मज नरकामध्ये घातले. देवांसी सहस्र वर्षे देखा, दहा वेळ फिरविले ऐका, पितृसहित आपण देखा, नरक भोगिले येणेपरी. पुढे जन्मलो प्रेतवंशी, विद्रूप देही परियेसी, सहस्र शिश्ने अंगासी लागली असती परियेसी. येणेपरी दिव्य शतवर्षे कष्टलो बहु क्षुधार्थै, पुनर्पी पावलो यमपंथ, अनंत कष्ट भोगिले. दुसरा जन्म आपणासी, व्याघ्रजन्म जीवहिंसी, अजगर जन्म तृतीयेसी, चौथा जाहलो लांडगा. पाचवा जन्म आपणासी, ग्रामसुकर परियेसी, सहावा जन्म जाहलो कैसी, सरडा होऊनी जन्मलो. सातवा जन्म झालो श्वान, आठवा जंबूक मतिहीन, नवम जन्म रोही हरण, दहावा झालो ससा देखा. मर्कट जन्म एकादश, घारी झालो मी द्वादश, जन्म तेरावा मुंगूस, वायस जाहलो चतुर्दश. जांबुवंत झालो पंचादश, रानकुक्कुट मी षोडश, जन्म जाहलो परियेस, पुढे येणेपरी अवधारी. सप्तदश जन्मी आपण गर्दभ झालो अक्षहीन, मार्जारयोनी संभवून आलो स्वामी अष्टादशेसी. एकोणीसावे जन्मासी मंडूक झालो परियेसी, कासव जन्म विशतीसी, एकविसावा मत्स्य झालो. बावीसावा जन्म थोर झालो तस्कर उंदीर, दिवांत झालो मी बधीर, उलूक जन्म तेविसावा. जन्म चतुर्विशतीसी झालो कुंजर तामसी, पंचविंशती जन्मासी ब्रह्मराक्षस आपण देखा. क्षुधाक्रांत अहर्निशी, कष्टचे परियेसी, निराहारी अरण्यावासी, वर्ततसे स्वामिया. तुम्हा देखता अंतःकरणी वासना झालो भक्षीन म्हणूनी, यालागी आलो धावोनी, पापरूपी आपण देखा.
तुझा अंगस्पर्श होता जातिस्मरण झाले आता, सहस्त्र जन्मीचे दुष्कृत दिसतसे स्वामिया. माते आता जन्म पुरे, तुझ्या अनुग्रहे मी तरे, घोरांधार संसार आता यातना कडे करी. तू तारक विश्वासी म्हणून माते भेटलासी, तुझी दर्शन महिमा कैसी, स्पर्श होता ज्ञान झाले. भूमीवरी मनुष्य असती, तैसा रूप दिससी यती, परी तुझी महिमा ख्याती, निरुपम असे दातारा. महापापी दुराचारी, आपण असे वनांतरी, तुझे अंगस्पर्शमात्री, ज्ञान झाले अखिल जन्मांचे. कैसा महिमा तुझ्या अंगी, ईश्वर होशील की जगी, आम्हा उद्धारावया लागी आलासी स्वामी वामदेवा. ऐसे म्हणता राक्षसासी, वामदेव सांगे संतोषी, भस्म महिमा आहे ऐशी, माझे अंगीची परियेसा. सर्वांग माझे भस्मांकित, तुझे अंगा लागले क्वचित, त्याने झाले तुझचेत, ज्ञानप्रकाश शत जन्मांतरीचे. भस्म महिमा अपरांपर, परी ब्रह्मादिका अगोचर, याची कारणे कर्पूरगौर, भूषण करी सर्वांगी. ईश्वरे वंदिल्या वस्तुसी, वर्णिता अशक्य आम्हांसी, तोची शंकर व्योमकेशी, जाणे भस्म महिमान. जरी तू पुससी आम्हांसी, सांगेन दृष्टांत परियेसी, आम्ही देखिले दृष्टीसी, अपार महिमा भस्माचा. विप्र एक द्रविडदेशी, आचारहीन परियेसी, सदा रत शूद्रिणीसी, कर्मभ्रष्ट वर्तत होता. समस्त मिळोनी विप्र्याती, तया द्विजा बहिष्कारिती, मातापिता दाईज गोती, त्यजिती त्यासी बंधुवर्ग. येणेपरी तो ब्राह्मण प्रख्यात झाला आचारहीन, शूद्रिणीते वरून होता काळ रमुनिया. ऐसा पापी दुराचारी, तस्करविद्येने उदरभरी, आणि स्त्रियांशी व्यभिचारी, उन्मत्तपणे परियेसा वर्तता. ऐसे एके दिवसी गेला होता व्यभिचारासी, तस्करविद्या करिता निशी, वधिले त्यासी एके शूद्र. वधुनिया विप्रासी, ओढोनी नेले तेची निशी, टाकिले बहिर्ग्रामेसी, अघोर स्थळी परियेसा. श्वान एक तये नगरी, बैसला होता भस्मावरी, क्षुधाक्रांत अवसरी, गेला हिंडत प्रेतघराणी. देखोनी तया प्रेतासी, गेला श्वान भक्षावयासी, प्रेतावरी बैसून हर्षी, क्षुधा निवारण करीत होता. भस्म होते श्वानाचे पोटी, लागले प्रेताचे ललाटी, वक्षस्थळी बाहुवटी, लागले भस्म परियेसा. प्राण त्यजिता द्विजवर, नेत होते यमकिंकर, नानापरी करीत मार, यमपुरा नेताती. कैलासपुरीचे शिवदूत, देखोनी आले ते प्रेत, भस्म सर्वांगी उद्धुलित, म्हणती याते कवणे नेले. याते योग्य शिवपूर, केवी नेले ते यमकिंकर, म्हणून धावती वेगवक्त्रे, यमकिंकरा मारावया. शिवदूत येता देखोनी, यमदूत जाती पळोनी, तया द्विजाते सोडूनी, गेले आपण यमपुरा. जाऊनी सांगती यमासी, गेलो होतो भूमीसी, आणीत होतो पापियासी, अघोर रूपे करून या. ते देखोनी शिवदूत, धावत आले मारू म्हणत, हिरोनी घेतले प्रेत, वधित होते आम्हांसी. आता आम्हा काय गती, कधी न वचो त्या क्षिती, आम्हांसी शिवदूत मारिती, म्हणून विनविती यमासी. ऐकोनी दूतांचे वचन, यम निघाला कोपून, गेला त्वरित ठाकून, शिवदूताजवळी देखा.
यम म्हणे शिवदूतांसी, का मारिले माझ्या किंकरासी, हिरोनी घेतले पापियासी, केवी नेता शिवमंदिरा.
याचे पाप असे प्रबळ, जितकी गंगेत असे वाळू, तयाहुनी अधिक केवळ, अघोर रूप असे देखा. नवे योग हा शिवपुरासी, याते बैसवोनी विमानेसी, केवी नेता मुडपणेसी, म्हणूनी कोपे यम देखा. ऐकोनी यमाचे वचन, शिवदूत सांगती विस्तारून, प्रेतकपाळी लांछन, भस्म होते परियेसा.
वक्षस्थळी ललाटेसी बाहुमुळी करकंकणेसी भस्म लाविले प्रेतासी केवी आतळती तुझे दूत. आम्हा आज्ञा ईश्वराची भस्मांकित तनु मानवाची जीव आणावा त्या नराचा कैलासपदी शाश्वत. भस्म कपाळी असत केवी आतळती तुझे दूत तात्काळी होतो वधित सोडिले आम्हा धर्मासी. पुढे तरी आपुल्या दूता बुद्धी सांगा तुम्ही आता जे नर असती भस्मांकिता त्या ते तुम्ही न आणावे. भस्मांकित नरासी दोष न लागती परियेसी तो योग्य होय स्वर्गासी म्हणून सांगती शिवदूत. शिवदूत वचन ऐकून यमधर्म गेला परतोन आपुले दूता पाचारून सांगतसे परियेसा. यम सांगे आपुले दूता भूमीवरी जाऊनी आता जे कोण असतील भस्मांकित त्या ते तुम्ही न आणावे. अनेकपरी दोष जरी केले असतील धुरंधरी त्या ते न आणावे अमुचे पुरी त्रिपुंड टिळक नरासी. रुद्राक्षमाळा ज्याचे गळा असेल त्रिपुंड टिळा त्या ते तुम्ही नातळा आज्ञा असे ईश्वराची. वामदेव म्हणे राक्षसासी या विभूतीचा महिमा असे ऐशी आम्ही लावितो भक्तीसी देवादिका दुर्लभ.
पाहे पा ईश्वर प्रीतीसी सदा लावितो भस्मासी ईश्वरे वंदिल्या वस्तुसी कवण वर्णू शके सांग मज.
ऐकोनी वामदेवाचे वचन ब्रह्मराक्षस करी नमन उद्धारावे जगज्जीवना ईश्वर तुची वामदेवा. तुझे चरण मज भेटले सहस्त्र जन्मीचे ज्ञान जाहाले काही पुण्य होते केले त्याने गुणे भेटलासी. आपण जधी राज्य करिता केले पुण्य स्मरले आता तळे बांधविले रानात दिली वृत्ती ब्राह्मणांसी. इतुके पुण्य आपणासी घडले होते परियेसी वरकट केले सर्व दोषी राज्य करिता स्वामिया. जधी नेले यमपुरासी यमे पुसिले चित्रगुप्तासी माझे पुण्य त्या यमासी चित्रगुप्ते सांगितले. तगी माते यमधर्मी आपण सांगितले होते हे पुण्य पंचविशती जन्मी जाण फळासी येईल म्हणून. तया पुण्यापासून भेटी जाहली तुझे चरण करणे स्वामी उद्धारण जगद्गुरु वामदेवा. या भस्माचे महिमान कैसे लावावे विधान कवण मंत्र उद्धारण विस्तारुनी सांगमज. वामदेव म्हणे राक्षसासी विभूतीचे धारण मज पुससी सांगेन आता विस्तारेसी एकचित्ते ऐकपा. पूर्वी मंदरगिरी पर्वती क्रीडेसी गेले गिरिजापती कोटी रुद्रादिगणसहिती बैसले होते वोळगेसी. तेहतीस कोटी देवांसहित देवेंद्र आला तेथे त्वरित अग्नी वरुण यमसहित कुबेर वायू आला तेथे. गंधर्व यक्ष चित्रसेन खेचर पन्नग विद्याधरण किंपुरुष सिद्ध साध्यजाण आले गुह्यक सभेसी. देवाचार्य बृहस्पती वसिष्ठ नारद तेथे येती अर्यमादी पितृसहिती तया ईश्वर वोळगेसी. दक्षादी ब्रह्मा येर सकळ आले समस्त ऋषिकुळ उर्वशादी अप्सरामेळ आले त्या ईश्वर सभेसी. चंडिकासहित शक्तिगण देखा आदित्यादी द्वादशार्का अष्टवसू मिळून ऐका आले ईश्वराचे सभेसी. अश्विनी देवता परियेसी विश्वेदेव मिळून निर्दोषी आले ईश्वर सभेसी ऐके ब्रह्मराक्षसा. भूतपती महाकाळ नंदिकेश्वर महानीळ काठीकर दोघे प्रबळ उभे पार्श्वी असती देखा. वीरभद्र शंखकर्ण मानेभद्र षटकर्ण वृकोदर देवमान्य कुंभोदर आले तेथे. कुंडोदर मंडोदर विकटकर्ण कर्णधार घारकेतू महावीर भूतनाथ तेथे आला. भृंगी रिटी भूतनाथ नानारूपी गण समस्त नानावर्ण मुखे ख्यात नानावर्ण शरीर अवयवी. रुद्रगणाची रूपे कैसी सांगे नैका विस्तारेसी कित्येक कृष्णवर्णैसी श्वेत पीत धूम्रवर्ण.
हिरवे ताम्र सुवर्ण, लोहित चित्रविचित्र वर्ण, मडुकासारिखे असे वदन, रुद्रगण आले तेथ. नानायुधे शस्त्रेसी, नाना वाहनभूषणेसी, व्याघ्रमुख कित्येकांसी, किती सुकर गजमुखी, कित्येक नक्रमुखी, कित्येक श्वान मृगमुखी, उष्ट्रवदन कित्येकी, किती शरभ शार्दूलवदने, कित्येक भैरुंडमुख सिंहमुख, कित्येक दोनमुख गण देख, चतुर्मुख गण कित्येक, चतुर्भुज गण अगणिक, कित्येका नाही मुख, ऐसे गण तेथे येती देख, ऐक राक्षसा एकचित्ते. एकहस्त द्विहस्तेसी, पाच सहा हस्तकेसी, पाद नाही कित्येकांसी, बहुपादी किती जाणा. कर्ण नाही कित्येकांसी, एककर्ण अभिनव कैसी, बहुकर्ण परियेसी, ऐसे गुण येती तेथे. कित्येकांसी नेत्र एक, कित्येका चारी नेत्र विचित्र, किती स्थूळ कुब्जक, ऐसे गण ईश्वराचे. ऐशापरीच्या गणांसहित बैसला शिव मूर्तिमंत, सिंहासन रत्नखचित, सप्त प्रभावळीचे. आरक्त एक प्रभावळी, तयावरी रत्ने जडली, अनुपम्य दिसे निर्मळी, सिंहासन परियेसा. दुसरी एक प्रभावळी, हेमवर्ण पिवळी, मिरवीतसे रत्ने बहळी, सिंहासन ईश्वराचे. तिसरी प्रभावळीसी, नीलवर्णे रत्ने कैसी, जडली असती कुसरीसी, सिंहासन ईश्वराचे. शुभ्र चतुर्थ प्रभावळी, रत्नखचित असे कमळी, आरक्तवर्ण असे जडली, सिंहासन शंकराचे. वैडूर्य रत्नखचित मोती जडली असती बहुत, पाचवी प्रभावळी ख्यात, सिंहासन ईश्वराचे. सहावी भूमी नीलवर्ण, भीतरी रेखा सुवर्णवर्ण, रत्ने जडली असती गहन, अपूर्व देखा त्रिभुवनांत. सातवी ऐसी प्रभावळी, अनेक रथ सहाने असे जडली, जे का विश्वकर्म्याने रचिली, अपूर्व देखा त्रिभुवनांत. ऐशा सिंहासनावरी बैसलासे त्रिपुरारी, कोटीसूर्य तेजाश्री भासतसे पर्येसा. महाप्रळयसमयासी सप्तार्णव मिळणी जेसी, तैसिया श्वासोच्छ्वासेसी बैसलासे ईश्वर. भाळनेत्र ज्वाळमाळा, संवर्ताग्नी जटामंडळा, कपाळी चंद्र षोडशकळा, शोभचे सदाशिव. तक्षक देखा वामकर्णी, वासुकी असे कानी दक्षिणी, तया दोघांचे नयन नीलरत्नापरी शोभती. नीलकंठ दिसे आपण नागहार आभरण, सर्पाचेची करी कंकण, मुद्रिकाही देखा सर्पाचिया. मेखला तया सर्पाचे, चर्मपरिधान व्याघ्राचे, शोभा घंटी दर्पणाचे, ऐसेपरी दिसतसे. कर्कोटक महापद्म केली नुपुरे पांजण, जैसा चंद्र संपूर्ण तैसा शुभ्र दिसतसे. म्हणोनी कर्पूरगौर म्हणती, ध्यानी ध्यायजे पशुपती, ऐसा भोळा चक्रवर्ती बैसलासे सभेत. रत्नमुकुट असे शिरी, नागेंद्र असे केयुरी, कुंडलांची दीप्ती थोरी, दिसतसे ईश्वर. कंठी सर्पाचे हार, नीलकंठ मनोहर, सर्वांगी सर्पाचे अलंकार, शोभचे ईश्वर. शुभ्र कमळे अर्चिला की चंदने असे लेपिला, कर्पूरकेळीने पूजिला, ऐसा दिसे ईश्वर.
दहाभुजा विस्तारेसी, एकेक हाती आयुधेसी, बैसलासे सभेसी, सर्वेश्वर शंकर. एके हाती त्रिशूळ देखा, दुसरा डमरू सुरेखा, येळे हाती खड्ग तिखा, शोभसे ईश्वर. पानपात्र एका हाती, धनुष्य बाणे कर शोभती, खट्वांग फरश येळे हाती, अंकुश करी मिरवितसे.
मृग धरिला असे करी देखा, ऐसा तो हा पिनाका, दहाभुजा दिसती निका, बैसलासे सभेत.
पंचवक्त्र सर्वेश्वर, एक एक मुखाचा विस्तार, दिसतसे सालंकार, सांगेन ऐका श्रोतेजन. कलंकाविणे चंद्र जैसा किंवा क्षीरफेन ऐसा, भस्मभूषणे रूपे कैसा, दिसे मन्मथा ते दाहुनिया. सूर्य चंद्र अग्निनेत्र, नागहार कटिसूत्र, दिसे मूर्ती पवित्र, सर्वेश्वर परियेसा. शुभ्र टिळक कपाळी, बरवा शोभे चंद्रमौळी, हास्यवदन केवळी, अपूर्व देखा श्रीशंकर. दुसरे मुख उत्तरेसी, शोभसे विस्तारेसी, ताम्रवर्णाकार कमळेसी, अपूर्व दिसे परियेसा. जैसे दाडिंबाचे फूल किंवा प्रातःविमंडळ, तेसे मिरवे मुखकमळ, ईश्वराचे परियेसा. तिसरे मुख पूर्वदिशी, गंगा अर्धचंद्र शिरसी, जटाबंधन केली कैसी, सर्पवेष्टित परियेसा. चवथे मुख दक्षिणेसी, मिरवे नीलवर्णेसी, विक्राळ दाढा दारुणेसी, दिसतसे तो ईश्वर. मुखानोनी ज्वाला निघती, तैसा दिसे तीव्रमूर्ती, रुंडमाळा शोभती, सर्पवेष्टित परियेसा. पाचवे असे ऐसे वदन, व्यक्ताव्यक्त असे जाण, साकार निराकार सगुण, सगुण निर्गुण ईश्वर. सलक्षण निर्लक्षण, ऐसे शोभचे वदन, परब्रह्म वस्तू तो जाण, सर्वेश्वर पंचमुखी. काळव्याळ सर्प बहुत, कंठी माळ मिरवे ख्यात, चरण मिरविती आरक्त, कमळापरी ईश्वराचे. चंद्रासारिखी नखे देखा, मिरवे चरणी पादुका, अलंकार, सर्प ऐका, शोभचे परमेश्वर. व्याघ्रांबर पांघरुण, सर्प बांधले असे आपण, गाठी बांधिली असे जाण, नागबंधन करुनिया. नाभी चंद्रावळी शोभे, हृदयी कटाक्ष रोम उभे, परमार्थमूर्ती लाभे, भक्तजना मनोहर. ऐसा रुद्र महाभोळा, सिंहासनी आरूढला, पार्वतीसहित शोभला, बैसलासे परमेश्वर. पार्वतीचे शृंगार, नानापरीचे अलंकार, मिरवीचे अगोचर, सर्वेश्वरी परियेसा. कनकचाफे गोरटी, मोतियांचा हार कंठी, रत्नखचित मुकुटी, नागबंदी दिसतसे. नानापरीच्या पुष्पजाती, मुकुटावरी शोभती, तेथे भ्रमर आलापिती, परिमळालागी परियेसा. मोतियांची थोर जाळी, मिरवीचे मुकुटाजवळी, रत्ने असती जडली, शोभायमान दिसतसे. मुख दिसे पूर्णचंद्र, मिरवतसे हास्यमंद, जगन्माता विश्ववंद्य, दिसतसे परमेश्वरी. नासिक बरवे सरळ, तेथे मिरवे मुक्ताफळ, त्यावरी रत्ने सोज्वळ, जडली असती शोभायमान. अधर पवळवेली दिसे, दंतपंक्ती रत्न जेस, एसी माता मिरवतसे, जगन्माता परियेसा. कानी तानवडे भोवरिया, रत्नखचित मिरवलिया, अलंकार महामाया, लेली असे जगन्माता. पितवर्ण चोळी देखा, कूच तटतटीत शोभे निका, एकावेळी रत्ने अनेका, शोभचे कंठीहार. कालव्याल सर्प थोर, स्तनपान करीती मनोहर, कैसे भाग्यदैव थोर, त्या सर्पाचे परियेसा.
आरक्त वस्त्र नेसली, जैसे दाडिम पुष्पवेली, किंवा कुंकुमे डवरिली, गिरिजा माता परियेसा.
बाहुदंड सुरेखा, करी कंकण मिरवे देखा, रत्नखचित मेखळा देखा, लेली असे अपूर्वजे. चरण शोभती महाबरवे, असती नेपुरे स्वभावे, ऐसे पार्वती, ध्यान द्यावे, म्हणती गण समस्त.
अष्टमीच्या चंद्रासारिखा, मिरवे टिळक काळी कैसा त्रिपुंड टिळा शुभ्र जैसा, मोतियांचा परियेसा. नानापरीचे अलंकार, अनेकपरीचे शृंगार, कवण वर्णू शके पार, जगन्माता अंबिकेचा. ऐसा शंभू उमेसहित, बैसलासे सभेत, तेहतीस कोटी परिवारसहित, इंद्र उभा वोळगेसी. उभे समस्त सुरवर, देवऋषी सनतकुमार, आले तेथे वेगवक्त्रे तया ईश्वर सभेसी. सनतकुमार तयेवेळी, लागचे चरणकमळी, साष्टांग नमन बहाळी, विनवितसे शिवासी. जय जया उमाकांता, जय जया शंभू विश्वकर्ता, त्रिभुवनी तुची दाता, चतुर्विध पुरुषार्थ. समस्त धर्म आपणासी, स्वामी निरोपिले कृपेसी, भवार्णवी तरावयासी, पापक्षयाकारणे. आणिक एक आम्हा देणे, मुक्ती होय अल्पपुणे, चारी पुरुषार्थ येणे गुणे, अनायासे साधिजे. एरवी समस्त पुण्यासी, करावे कष्ट असमसहासी, हितार्थ सर्व मानवांसी, निरोपावे स्वामिया. ऐसे विनवी सनतकुमा, मनी संतोषोनिया ईश्वर, सांगता झाला कर्पूरगौर, सनतकुमार मुनिसी. ईश्वर म्हणे तयेवेळी, ऐका देव ऋषी सकळी, घडे धर्म तात्काळी, ऐसे पुण्य सांगेन. वेदशास्त्र संमतेसी, असे धर्म परियेसी, अनंत पुण्य त्रिपुंड्रेसी, भस्मांकित परियेसा. ऐकोनी विनवी सनतकुमार, कवणे विधी लाविजे नर, कवण, स्थान, द्रव्य, परेक, शक्ती, देवता कवण असे. कवण, कर्तृ, किंग, प्रमाण, कोण, मंत्रे, लाविजे आपण, स्वामी सांगा विस्तारून, म्हणून चरणी लागला. ऐसी विनंती ऐकोनी, सांगे शंकर विस्तारुनी, गोमय द्रव्य, देवता, अग्नी, भस्म करणे परियेसा. पुरातनीचे यज्ञस्थानी, जे का असे मेदिनी, पुण्य बहुत लाविताक्षणी, भस्मांकिता परियेसा. सद्योजाता दी मंत्रेसी, घ्यावे भस्म तळहस्तासी, अभिमंत्रावे भस्मासी, अग्निरित्या, दी मंत्रे करोनी. मानसतोके, ती मंत्रेसी, संमदावे अंगुष्ठेसी, त्र्यंबकादी मंत्रेसी, शिरसी लाविजे परियेसा. त्र्यायुषे ती मंत्रेसी, लाविजे ललाटभुजांसी, त्याणेची मंत्रे परियेसी, स्थानी स्थानी लाविजे. तिन्ही रेखा एके स्थानी लावाव्या त्याच मंत्रांनी, अधिक न लाविजे भ्रुवांहुनी, भ्रुस्मान लाविजे. मध्यमानामिकांगुळेसी लाविजे पहिले ललाटेसी, प्रतिलोम अंगुष्ठेसी, मध्यरेषा काढीजे. त्रिपुंड येणेपरी लाविजे तुम्ही परिकरी, एक एक रेखेच्या विस्तारी, सांगेन ऐका एकचित्ते. नवदेवता विख्यातेसी असती एक एक रेखेसी, अ कार गारपत्यासी, भुरात्मा रजोगुण. ऋग्वेद आणि क्रियाशक्ती, प्रातःस्वन असे ख्याती, महादेव देव म्हणती, प्रथम रेखा येणेपरी. दुसरे रेखेची देवता, सांगेन ऐका विस्तारता, उ कार दक्षिणाग्नी देवता, नभ सत्व जाणावे. यजुर्वेद म्हणिजे त्यासी, मध्यंदिन सवन परियेसी, इच्छाशक्ती अंतरात्मेसी, महेश्वर देव जाण. तिसरी रेखा मधिलेसी, म कार आह्वनीय परियेसी, परमात्मा देव हर्षी, ज्ञानशक्ती तमोगुण. तृतीय सवन परियेसी, सामवेद असे त्यासी, शिवदैवत निर्धारेसी, तिन्ही रेखा येणे विधी. ऐसे नित्य नमस्कारुनी, त्रिपुंड लाविजे भस्मेनी, महेश्वराचे व्रत म्हणूनी, वेदशास्त्रे बोलताती. मुक्तिकामे जे लाविती, त्यासी पुनरावृत्ती, जे जे मनी संकल्पिती, लाधे चारी पुरुषार्थ.
ब्रह्मचारी, गृहस्थासी, वानप्रस्थ, यतीसी, समस्ती लाविजे हर्षी, भस्मांकित त्रिपुंड. महापापी असे आपण, उपपातकी जरी जाण, भस्म लाविता तत्क्षण पुण्यात्मा तोची होय. क्षत्रिय, वैश्य, शूद्र, स्त्रीवध्यासी, गोहत्यादी पातकासी, वीरहत्या, आत्महत्येसी, शुद्धात्मा करी भस्मांकित. विधिपूर्वक मंत्रेसी, जे लाविती भक्तीसी, त्यांची महिमा अपारेसी, वंद्य होय देवलोकी. जरी नेणे मंत्रासी, त्याने लाविजे भावशुद्धीसी, त्याची महिमा अपारेसी, एकचित्ते परियेसा. परद्रव्यहारक देखा, परस्त्रीगमन ऐका असेल पापी परनिंदका, तोही पुनीत होईल जाणा. परक्षेत्रहरण देखा, परपीडक असेल जोका, सास्य आराम तोडिका, ऐसा पातकी पुनीत होई. गृहदाहादी केला दोष, असत्यवादी परियेस, पैशून्यपण पापास, वेदविक्रय पाप जाणा. कुटसाक्षी व्रतत्यागी, कौटिल्य करी पोटालागी, एसी पाप सदा भोगी, तोही पुनीत होय जाणा. गाई, भूमी, हिरण्यदान, म्हैशी, तीळ कंबळदान घेतले असेल वस्त्रान्न, तोही पुनीत होय जाणा. धान्यदान जलादिदान घेतले असेल नीचापासून, त्याने करणे भस्मधारण, तोही पुनीत होय जाणा. दासी, वेश्या, भुजंगीसी, वृषल स्त्री, रजस्वलेसी केले असती जे का दोषी, तोही पुनीत जाणा. कन्या विधवा अन्य स्त्रियांशी घडला असेल संग जयासी, अनुत्त होऊनी परियेसी, भस्म लाविता पुनीत होईल. रस, मांस, लवणादिका केला असेल विक्रय जोका, पुनीत होय भस्मसंपर्का, त्रिपुंड लाविता परियेसा. जाणोनी अथवा अज्ञानता, पाप घडले असंख्याता, भस्म लाविता पुनीता पुण्यात्मा होय जाणा. नाशी समस्त पापांसी, भस्म महिमा आहे ऐशी, शिवनिंदक पापियासी, न करी पुनीत परियेसा. शिवद्रव्य अपहारकासी, निंदा करी शिवभक्तांसी, न होय निष्कृती त्यासी, पापा वेगळा नव्हे जाणा. रुद्राक्षमाळा जयाचे गळा, लाविला असेल त्रिपुंड टिळा, अन्य पापी होय केवळा, तोही पूज्य तिही लोकी. जितुकी तीर्थे भूमीवरी, असतील क्षेत्रे नानापरी, स्नान केले पुण्य सरी, भस्म लाविता परियेसा. मंत्र असती कोटी सात, पंचाक्षरादी विख्यात, अनंत आगम असे मंत्र, जपिले फळ भस्मांकिता. पूर्वजन्म सहस्रांती, सहस्र जन्म पुढे होती, भस्मधारणे पापे जाती, बेचाळीस वंशादिक. इहलोकी अखिल सौख्य होती, पुरुष शतायुष, व्याधी न होती शरीरास, भस्म लाविता नरासी. अष्टैश्वर्यही होती त्यासी, दिव्य शरीर परियेसी, अंती ज्ञान होईल निश्चयेसी, देहांती तया नरा. बैसवोनी दिव्य विमानी, देवस्त्रिया शत येऊनी, सेवा करीती येणे गुणी, घेऊनी जाती स्वर्गभुवना. विद्याधर सिद्धजन, गंधर्वादी देवगण, इंद्रादी लोकपाळ जाण, वंदिती समस्त तयासी. अनंतकाळ तयास्थानी, सुखे असती संतोषोनी, मग जाती तेथोनी, ब्रह्मलोकी शाश्वत. एकशत कल्पवरी, राहती ब्रह्मलोकी स्थिरी, तेथोनी जाती वैकुंठपुरी, विष्णुलोकी परियेसा.
ब्रह्मकल्प तीनवरी राहती नर वैकुंठपुरी, मग पावती कैलासपुरी अक्षयकाळ तेथे राहती. शिवसायुज होय त्यासी, संदेह सोडोनिया मानसी, लावा त्रिपुंड भक्तीसी, सनतकुमारादी सकळीक हो. वेदशास्त्रदी उपनिषदार्थ, सार पाहिले मी अवलोकित, चतुर्विध पुरुषार्थ, भस्मधारणे होय जाणा. ऐसे त्रिपुंड्र महिमान, सांगितले ईश्वरे विस्तारून, लावा तुम्ही सकळ जन, सनतकुमारादी ऋषीश्वर हो. सांगोनी सनतकुमारासी, गेला ईश्वर कैलासासी, सनतकुमार महाहर्षी, गेला ब्रह्मलोकाप्रती. वामदेव महामुनी, सांगती ऐसे विस्तारुनी, ब्रह्मराक्षसे संतोषोनी, नमन केले चरणकमलासी. वामदेव म्हणे राक्षसासी, भस्म महात्म्य आहे ऐसी, माझे अंगस्पर्शसी, ज्ञान तुझ प्रकाशिले. ऐसे म्हणोनी संतोषी अभिमंत्रोनी भस्मासी, देता झाला राक्षसासी, वामदेव तयावेळी. ब्रह्मराक्षस तयावेळी, लाविता त्रिपुंड कपाळी, दिव्यदेह तात्काळी, तेजोमूर्ती जाहला पर्येसा. दिव्य अवयव झाले त्यासी, जैसा सूर्यसंकाशी, झाला आनंदरूप कैसी, ब्रह्मराक्षस तयावेळी. नमन करुनी योगीश्वरासी, केली प्रदक्षिणा भक्तीसी, विमान आले तत्क्षणेसी, सूर्यसंकाश पर्येसा. दिव्य विमानी बैसोनी, गेला स्वर्गासी तत्क्षणी, वामदेव महामुनी, दिधला तयासी परलोक. वामदेव महादेव, मनुष्यरूप दिसतो स्वभाव, प्रत्यक्ष जाणा तो शांभव, हिंडे भक्त तारावया. त्रयमूर्तीचा अवतारू, वामदेव तोची गुरु, करावया जगदोद्धारू, हिंडत होता भूमीवरी. भस्म महात्म्य असे थोरू, विशेष हस्तस्पर्श गुरु, ब्रह्मराक्षसासी दिधला वरू, उद्धार गती पर्येसा. समस्त मंत्र असती, गुरुविणे साध्य नवती, वेदशास्त्रे वाखाणीती, नास्ती तत्व गुरोः परम. सूत म्हणे ऋषेश्वरांसी, भस्म महात्म्य आहे ऐसी, गुरुहस्ते असे विशेषी, तस्मात गुरुची कारण. येणेपरी त्रिविक्रमासी, सांगती श्रीगुरु विस्तारेसी, त्रिविक्रम भारती हर्षी, चरणांवरी माथा ठेवीत. नमन करुनी श्रीगुरुसी, निघाला आपुले स्थानासी, झाले ज्ञान समस्तांसी, श्रीगुरूच्या उपदेशे येणेपरी सिद्धमुनी, सांगते झाले विस्तारुनी, ऐकतो शिष्य नामकरणी, भक्तिभावे करुनिया ओ म्हणोनी सरस्वती गंगाधर, सांगे गुरुचरित्र विस्तार, भक्तिभावे ऐकती नर, लागे चारी पुरुषार्थ. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे भस्म महिमावर्णन नाम एकोनत्रिंशोऽध्याय. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्रीगुरुदेव दत्त.